उद्घाटनाच्या आधीच गाजणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये आज उद्घाटनानंतर सुद्धा मावळते अध्यक्ष आणि नवे अध्यक्ष यांनी नयनतारा सहगल यांच्या निमंत्रण रद्द करण्याच्या निर्णयावरून आपल्या अध्यक्षीय भाषणामधून आयोजक आणि महामंडळ या दोघांनाही परखडपणे खडे बोल सुनावले. तर कार्यक्रमामध्ये विरोध आणि घोषणाबाजी यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. काय झालं आजच्या उद्घाटनाच्या या कार्यक्रमामध्ये पाहूयात एक रिपोर्ट.
उद्घाटनाआधी आणि उद्घाटनानंतर सुद्धा गाजते संमेलन. मावळते अध्यक्ष नव्या अध्यक्षांनी खडे बोल सुनावले. नयनतारांना निमंत्रण नाकारण्यावरून फटकारलं.
yavatmal चे लोकनायक बापूजी अनेक अनुभव साहित्याचं संशोधन गजेशजी तोंडरे.
महाराष्ट्राची सहिष्णू परंपरा लोप पावते का?
हे साहित्य संमेलन होत आहे.
झुंडीचं धर्माचं राजकारण त्यांचंच, सरकारचे काढले वाभाडे.
लेखांचाही साहित्य रसिक संपूर्ण लेखक अबुल फजल यांनी लिहिलेल्या आईन ए अकबरी ग्रंथात yavatmal चा उल्लेख योत लोहारा असा केलेला आढळतो.
उद्घाटनाआधी गाजलेलं यंदाचं ब्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आज अखेर उद्घाटनानंतर सुद्धा गाजतंय. आयोजकांनी ऐनवेळी विधवा शेतकरी महिलेच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करून वेळ मारून नेली. मात्र या सर्व सावळ्या गोंधळात आयोजकांची आणि महामंडळाची नाचक्की झाली ती वेगळीच. आतापर्यंतच्या संमेलनाच्या कार्यक्रमाला दरवेळी आवर्जून हजेरी लावणारे मुख्यमंत्री नेमके दिल्लीत आहेत. पंढरपुरात देखील वारकऱ्यांच्या मेळ्याच्या वेळी मुख्यमंत्र्यांनी दांडी मारली होती आणि नेमकी आजही योगायोगानं म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्या कारणानं त्यांनी साहित्यिकांच्या मेळ्याकडे पाठ फिरवली. आज महिला साहित्यिकांचा अपमान झाल्याचा निषेधार्थ आणि शासनाच्या दडपशाहीचा विरोध करण्यासाठी yavatmal च्या येरावार चौकात मूकधरणे आंदोलन केली गेली. यावेळी काँग्रेसचे माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांच्या नेतृत्वात तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून निषेध सुद्धा नोंदवला गेला. तर सायंकाळी पालकमंत्री येरावारांच्या भाषणादरम्यान नयनतारा सहगल यांना निमंत्रण नाकारल्याच्या निषेधार्थ आणि महिला या नयनतारांचे मुखवटे घेऊन आल्या होत्या, त्यांना पोलिसांकरवी ताब्यात घेऊन अक्षरशः हुसकावून लावलं गेलं. त्यानंतर राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडेंच्या भाषणाच्या वेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी अचानक घोषणाबाजी आणि नारेबाजी केल्यानं काही काळ वातावरण तंग झालं होतं.
हा जो निषेध चाललाय ती चुकीची माहिती माझ्या अमरावतीच्या दौऱ्यातली ज्यांना मिळाली ते करतायत.
त्यानंतर त्या कार्यकर्त्यांना सुद्धा हुसकावून लावलं गेलं. विनोद तावडेंनी त्यांच्या भाषणात स्पष्ट केलं की नयनतारा यांच्या निमंत्रण रद्द करण्यामागे सरकारचा हात नव्हता.
लिहिलेल्या आईन ए अकबरी
उलट त्यांना निमंत्रण नाकारल्यानं साऱ्या भारतातच महाराष्ट्राचं नाक कापलं गेलं असा तावडेंनी टोलाही लगावला.
पाहिलंय, हे पुरस्कार देताना तो पुरस्कार साहित्यिकाचा असेल तर साहित्यिकाच्या हस्ते झाला पाहिजे, कलाकाराचा असेल तर कलाकाराच्या हस्ते झाला पाहिजे, संगीतकाराचा असेल संगीतकाराच्या हस्ते झाला असेल. शासनाचा प्रतिनिधी म्हणून, जनतेचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून मी बाजूला उभा राहतो, पण मी ना ट्रॉफी देत, ना चेक देत, ना शाल घालत, अशी मानणारी आम्ही माणसं आहोत. मग असं आमच्याविषयी का दुःख आम्हाला आहे, कारण ह्याचं महाराष्ट्राचं नाक कापलं गेलं. आणि हे जर झालं असेल तर मला असं वाटतं की अशा पद्धतीने या प्रकारे होऊ नये हे प्रत्येकाला वाटतं.
भारतात सध्या जे काही वातावरण निर्माण झालंय त्यामुळे साहित्यिक कलाकार या सगळ्यांना बोलूही दिलं जात नाहीये. त्यामुळे देशात असहिष्णुता निर्माण झाली आहे. नयनतारा सहगल यांना निमंत्रण देऊन ते नाकारणं ही बाब साहित्य महामंडळासाठी आणि साहित्य संमेलनाच्या परंपरेसाठी लाजिरवाणी बाब आहे, अशी टीका मावळते अध्यक्ष laxmikant deshmukh यांनी केली आहे.
नयनतारा सहगलची भीती आहे म्हणून माझे निमंत्रण कदाचित मागे घेतले असावे अशी शंका नयनतारा सहगल यांनी मुलाखत देताना उपस्थित केली होती. ती आपण निराधार मानायची का? महामंडळाने संमेलन वर विघ्न येऊ नये म्हणून निमंत्रण मागे घेतले असा जो खुलासा केला आहे तो मान्य करायचा का? आज संयोजन समिती व महाचे माजी अध्यक्ष एकमेकाला बोट दाखवत आहेत व निमंत्रण मागे घेण्यात मी नाही तर ते आहेत असं म्हणत आहेत. मला वाटतं की हे थोडंसं आपण टाळलं असतं तर खूप बरं झालं असतं.
तर कुणीही यावं आणि साहित्य संमेलन वेठीला धरावं हे चालणार नाही असं म्हणत साहित्य संमेलनाध्यक्ष आणि ज्येष्ठ लेखिका अरुणा ढेरे यांनी नयनतारा सहगल प्रकरणावर टीका केली आहे. साहित्यबाह्य प्रकरणांनी संमेलनात वाद निर्माण होणं आणि सहगल यांचं निमंत्रण रद्द होणं अत्यंत चुकीचं आहे. निमंत्रण रद्द करणं ही संयोजक मंडळाची चूक आहे असे ढेरे यांनी यावेळी म्हटलंय.
चा आग्रह धरणाऱ्या नव्हे. साहित्याशी किंवा भाषेच्या जाणत्या प्रेमाशी ज्यांचा सुतराम संबंध नाही अशा कोणा समूहानं दिलेल्या धमक्यांपुढे वाकणं ही शोभनीय गोष्ट नव्हे. शिवाय त्याचा वापर करून हुशारीनं खेळी खेळणाऱ्या आणि संमेलनावरचा घा संमेलनावरच घाव घालणाऱ्या अशा शक्तींचा धोकाही न ओळखणं हा भाबडेपणाही आज परवडणारा नव्हे.
एकंदरीत साहित्यिकांच्या मेळाव्यास अशा प्रकारे गालबोट लागणं ही साहित्यासाठी आणि आपल्या राज्यासाठी खचितच योग्य बाब नव्हे.
साहित्य संमेलन होत आहे, हा जो निषेध चाललाय, चुकीची माहिती माझ्या अमरावतीच्या दौऱ्यातली ज्यांना मिळाली ते करतायत, त्याचा साहित्य संमेलनाशी काही संबंध नाही. शिक्षण मंत्री म्हणून ते आल्यात, बसा खाली शांतपणे.
कारण साहित्यिकांच्या बुद्धी आणि विचारांच्या जोरावरच समाजाला एक दिशा मिळते आणि समाजात एक नवी चेतना जागवण्याचा देखील मोठा वाटा साहित्यिकांचा असतो, एवढं मात्र नक्की.
राहुल झोरीसह Vivek Gawande, T V nine Marathi, Yavatmal.
अखेर वादातीत का असेना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला yavatmal नगरीमध्ये सुरुवात झाली. नयनतारा सहगल यांच्या निमंत्रणाच्या वादावर तोडग्यासाठी एका विधवा शेतकरी महिलेच्या हस्ते उद्घाटन करून आयोजकांनी वेळ मारून नेली. तरी देखील काही प्रश्न मात्र उभे ठाकतातच. नेमके काय आहेत ते प्रश्न, त्यावर देखील आपण एक नजर टाकूया.
शेतकऱ्याच्या विधवेनं राखली लाज, एका महिलेनं राखली साहित्याची लाज.
कुंकवाचा टिळा लावण्यासाठी माझ्यासारख्या विधव्याची विधवाच कामी आली हे माझे भाग्य समजते.
वैशाली येडेंच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन. आयोजकांनी तुर्तास वेळ मारून नेली, मात्र देशभरातून महाराष्ट्राचं नाक कापलं गेलंच.
अब मैंने सुना है कि सब सी एम वगैरह, मुख्यमंत्री, मिनिस्टर्स वगैरह वहाँ बुलाए गए हैं फंक्शन में. शायद उनको ये बात पसंद नहीं थी कि मेरे ख्याल का कोई वहाँ पर व्याख्यान दे.
नयनतारा सहगल या ज्येष्ठ लेखिकेनं उद्घाटनाचं निमंत्रण रद्द केल्यानंतर दिलेली ही प्रखर प्रतिक्रिया होती. तसं पाहता एवढ्या मोठ्या प्रख्यात ख्यातनाम अशा लेखिकेच्या येण्यानं उलट संमेलनाची शान वाढली असती आणि एक वेगळं महत्त्व या संमेलनाला प्राप्त झालं असतं. परंतु आपल्या लोकांचा कर्मदारिद्रीपणा म्हणा वा कोणाच्या तरी खांद्यावर ठेवून खेळल्या गेलेल्या राजकारणामुळे तो योग काही जुळून आला नाही, ही बाब अलाहिदा. त्यानंतर ज्या नाट्यमय घडामोडी घडल्या त्या साऱ्या देशानं पाहिल्या. आयोजक आणि महामंडळांमध्ये आरोप प्रत्यारोपाचं नाट्यच रंगलं, तर आयोजकांवर गडबडीत नवा उद्घाटक निवडण्याची वेळ आली. महेश यलकुंचवार, विठ्ठल वाघ आणि सुरेश द्वादिशवारांनी अवेळी आलेल्या निमंत्रणाला भीक न घालता नकार दिला. मग अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद जोशींनी दोन दिवसांपूर्वी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तर इतर साहित्यिकांनी टीकेची झोड उठवत संमेलनावरच बहिष्काराची धमकी दिली. सारं राज्य हा सावळा गोंधळ पाहत होतं. मग नव्या उद्घाटकासाठी धावाधाव सुरू झाली. मग कोणाच्या तरी सुपीक डोक्यातून कल्पना आली आणि एका दुष्काळग्रस्त आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या विधवा महिलेच्या हस्ते या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पाडायचं ठरवलं. आणि आज वैशाली येडे या शेतकरी विधवेच्या हस्ते संमेलनाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार देखील पडला.
दीप्यते दीपयती वा स्वयं परचेती, स्वतः प्रकाशमान होऊन इतरांना प्रकाशदान देणारा हा दिवा, तेजाचं रूप, प्रकाशाचं साधन, ज्ञान तेज देणारा या दीपाचं प्रज्वलन या ठिकाणी.
प्रश्न हा पडतो की आयोजकांनी हा विचार केला की विधवेच्या नावास कोणीही विरोध करणार नाही, दुसरं या निमित्तानं तिच्या भावनांची देखील दखल घेतली जाईल. पण प्रश्न हाच उपस्थित होतो की आधी तिच्या भावनांबद्दल कोणाला का काही वाटलं नाही.
कुंकवाचा टिळा लावण्यासाठी
तर त्या उद्घाटक महिलेनं आपल्या भाषणानं उपस्थितांची मनं जिंकून घेतली.
थोडा धक्का नाही सहन झाला आणि खुदकुशी करून घेतली त्यानं. एकदा नवरा गेला का साऱ्या गावाले ते बाई संधी वाटते, धन वाटते. जुन्या काळापासून गोधन आणि स्त्री पण धनच वाटत आली आहे. आमच्या वाटेला आलेलं हे पांढरं कपाळ असं निसर्गाच्या नियमानं आलेलं नाही. सटवाईनं नाही लिहिलं हे विधवा पण आमच्या कपाळावर जग रहाटीनं लादल्या गेला आहे. नैसर्गिक नाही हे दुःख, व्यवस्थेनं आमच्या नवऱ्याचा बळी घेतला आहे.
नयनतारा सहगलांसारख्या ज्येष्ठ महिला लेखिकेला न बोलावून एक प्रकारे महाराष्ट्रातल्या साहित्य मंडळानं आपलं नाक तर कापूनच घेतलंय, शिवाय भविष्यात कोणी इतर भाषेतील साहित्यिक देखील अशा कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी हजार वेळा नक्कीच विचार करतील. शेवटी वैशाली येडेंच्या रूपानं उद्घाटक मिळाल्यामुळे आयोजकांनी वेळ जरी मारून नेली असली तरी एका महिला विधवा शेतकऱ्यानं मराठी साहित्याची लाज राखली एवढं मात्र निश्चित. Bureau report, T V nine Marathi.